Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, हे जे आपण महानगरपालिका असू द्या किंवा Police असू द्या किंवा वेगवेगळे जे सरकारी ऑफिसर्स आहेत किंवा अधिकारी आहेत, तिथं प्रचंड प्रमाणाचा भ्रष्टाचार चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर टी व्ही टेन आपण ते भ्रष्टाचार लोकांसमोर आणायचा फार प्रयत्न करतोय. त्यातलं आपलं शस्त्र जे आहे ते आहे कॅमेरा, दूध का दूध पाणी का पाणी. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये इतक्या अडचणी येतात. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि मोठी अडचण म्हणजे हे अधिकारी, हे जे असे प्रश्न विचारतो आपण त्यांना, जे नागरिक प्रश्न विचारतात त्यांना, तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं, त्यांना अडकवणं, त्यांना डायव्हर्ट करणं, असं ह्या ह्या गोष्टीचा वापर करतात. तर आज आपल्यासमोर एक आर टी आय अधिकारी आहेत, आर टी आय कार्यकर्ता आहे Lalit Sasane साहेब. तर त्यांचे त्यांचीही त्यांचा विशेष करून Police डिपार्टमेंट त्यांच्याशी संबंध त्यांचा जास्त येतो आणि मग तिथं त्यांचा ते लोकांसमोर आणत असतात. पोलिसांमधले जो भ्रष्टाचार चालू आहे तो तिथे जो अशीच गोष्ट झालेली आहे, त्यांच्यावर त्यांना गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ते काय सगळं आहे त्यांच्या तोंडी आपण ऐकणार आहोत. तर आपल्यासमोर आता येत आहेत Lalit Sasane साहेब. ससाने साहेब, काय नक्की प्रकरण आहे आणि तुमच्यावर कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल झाला आहे आणि तुमचं काय तुमचं स्टँड आहे?
ॲक्च्युली माझ्यावरती पोलिसांची अपप्रतिमा मलिन करणे आणि काहीतरी खोटी माहिती पुरवणे अशा विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला आहे. परंतु आपण वास्तविक पाहिला असता हे जे सर्व कलम आहेत ते अदखलपात्र आहे. याच्यामध्ये फक्त पोलिसांची अपप्रतिमा अधिनियम ट्वेंटी टू सेक्शन थ्री जो कलम माझ्यावर लावलेला आहे त्याला pune Police आयुक्तांची वरिष्ठ एका अधिकारी यांची परवानगी लागते आणि सर्व जे सेक्शन लागलेले आहेत ते एक आकसापोटी लावलेले आहेत. याच्या मागचं मूळ कारण असं आहे की मी वरिष्ठ Police निरीक्षक शशिकांत भरत चव्हाण यांची लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय, ई डी कार्यालय तसेच मुंबई हायकोर्ट public ग्राव्हेन्स या ठिकाणी मी त्यांची त्यांच्या अनैतिक संपत्तीविरोधात वारंवार तक्रार अर्ज केलेले आहे. तसेच मी प्रत्येक माझ्या अर्जामध्ये असं स्पेश स्पेसिफिकली नमूद केलेलं आहे की मला वरिष्ठ Police निरीक्षक शशिकांत भरत चव्हाण यांच्याकडून जीवाला धोका आहे, तसेच ते माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा दाट शक्यता आहे. परंतु माझ्या आत्तापर्यंत केलेल्या सर्व तक्रार अर्जावरती कुठल्याही प्रकारच्या आज तगायत कोणतीही कारवाई केलेली नाही आहे व मी त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूदसुद्धा केलं होतं की माझ्याविरुद्ध कोणतीही तक्रार आली तर मला माझी बाजू मांडण्याची संपूर्ण संधी देण्यात यावी. जो मला मा कायद्याने अधिकार आहे, ज्या घटनेने मला घट घटनात्मक मला जो का अधिकार प्राप्त आहे त्याच्या अनुषंगाने मी माझे प्रत्येक वेळी अर्ज देताना त्यामध्ये लेखी स्वरूपात नमूद केलेलं आहे. परंतु आज तगायत मला माझ्यावर जे काही दाखल करण्यात आलेले गुन्हे आहेत त्याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारची माझ्या मला बाजू मांडून दिलेली नाही आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे माझ्यावरती यापूर्वी एक खंडणी आणि एक तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यामध्ये मी घटनास्थळी नसताना त्या ठिकाणी जे आता निरीक्षक आहेत ते स्वतः फिर्यादी आहेत, त्यांचे नाव मनोज कुमार लोंढे आहेत. त्यांनी एफ आय आरमध्ये असं म्हटलंय की Lalit Sasane व विकी ससाने हे घटनास्थळी उपस्थित होते, त्यांनी त्यांच्या साथीदारांमार्फत Police चौकीमध्ये येऊन दंगा घातला, अशा प्रकारचा मजकूर त्यांनी एफ आय आरमध्ये प्रसिद्ध केला. त्या एफ आय आरचा मज क्रमांक आहे एकशे अठ्ठ्याहत्तर अब्लिक दोन हजार पंचवीस, दिनांक एकोणीस पाच एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी ही एफ आय आर लॉन्च करण्यात आली होती. त्याबद्दल मी वारंवार संबंधित Police स्टेशनला लेखी स्वरूपात पत्रावर केलेला आहे. तपास सहकार्यावर व मी दिले मी दिलेले सर्व पुरावे विचारात घेण्यात यावे, कुठल्याही प्रकारे एकतर्फी कारवाई होऊ नये असे आशयाचे मी संबंधित Police स्टेशनला तक्रार अर्ज निवेदनसहित दिलेलं आहे. परंतु काय झालेलं आहे, आता मी एका वरिष्ठ Police अधिकार्याची तक्रार करतो तर त्या Police स्टेशनचा वरिष्ठ Police निरीक्षकच हा बॉस आहे. बॉस असल्या कारणाने त्याला कोण विरोध करू शकत नाही किंवा त्यांना कोण चॅलेंज कोण करू शकत नाही. त्याच्यामुळे हे दडपशाहीच्या एक प्रकारचं कारवाई माझ्यावर चालू आहे. परंतु मी बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे, मी कुठल्याही अशा खोट्या कारवायांना घाबरत नाही आणि मी यांना सडेतोड मी कायदेशीररित्या शंभर टक्के यांना उत्तर दिलेलं आहे. मानवाधिकार आयोगामध्ये सुद्धा मी आता माझी बाजू भक्कमपणे मांडणार आहे. गिनती चोवीस जून ही तारीख आहे आणि त्यावेळेस हेच Police निरीक्षक त्या ठिकाणी हजर असतील. माझ्याकडे असलेले सर्व सर्व विविध प्रकारचे पुरावे घेऊन मी ह्युमन राईटला सादर करणार आहे. आणि हा हा जो माझा आता काही गुन्हा दाखल झाला झालेला आहे, मला संविधानाने मूलभूत अधिकार दिलेले आहेत, मला घटनात्मक अधिकार आहे. मला जर वाटले की मला या या व्यक्तीकडून धोका आहे व मला चष्मा असल्या कारणाने मला लांबची सुद्धा दिसत नाही आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी ते उपस्थित नव्हते, परंतु माझ्याकडे जे काही चित्रीकरण आहे त्याच्यामध्ये मला दोन Police कर्मचारी दिसतात आहे आणि त्याच्यामध्ये सेम टू सेम हुबेहूब शशिकांत भरत चव्हाण साहेबांसारखा कुठलाही फरक नसताना तो व्यक्ती दिसतोय. तर मला भीती वाटल्या कारणाने मी एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराला कॉल केल्यानंतर मला आठ तारखेला रात्रीच्या वेळी Police निरीक्षक मनोज कुमार लोंढे साहेबांचा फोन आला. त्यांनी मला विचारणा केली की बाबा तुम्ही कॉल केला, तुम्ही त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं सुद्धा की बाबा मी कॉल केला होता, परंतु मला शशिकांत भरत चव्हाण जे आहेत वरिष्ठ Police निरीक्षक त्यांच्याकडून जीवाला धोका आहे, तसेच माझ्यावर रेकी करण्याचा मी याबाबत कॉल केला होता. मी त्यांना सविस्तर सांगितलेलं आहे. त्यांनी तो काय मजकूर न लिहिता त्यांनी त्यांच्या मनाचा मजकूर त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याच्या त्याबाबत माझ्याकडे सविस्तर रेकॉर्डिंगसुद्धा उपलब्ध आहे. मी कुठल्याही प्रकारचे तसं वक्तव्य केले नसताना त्यांनी ती स्टेशन डायरी नोंद केली. त्याचा स्टेशन डायरी क्रमांक सत्तावीस अब्लिक दोन हजार पंचवीस असा असून त्या स्टेशन डायरीच्या आधारे माझ्यावरती फक्त आणि फक्त एकशे बारावर कॉल करण्या केल्याच्या कारणावरून हा खोटा एन सी पात्र किंवा दखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु याच्या सर्व मागील कारणे तपासले असता याचं एकच एक प्रमुख कारण आहे, ते म्हणजे काय, तर मी आतापर्यंत यांच्याविरुद्ध केलेले सर्व तक्रार अर्ज आणि माझ्याकडे सगळ्या सगळ्या गोष्टी पुरावे आहेत आणि माझी ठाम मागणी आहे की मी शंभर टक्के याचा पाठपुरावा करून हा सगळ्या गोष्टीला मी वाचा फोडणार आहे शंभर. आणि माझी आपला आपल्या टी व्ही टेनचे संपादक मिलिंद जाधव यांना विनंती आहे की आपण हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रसिद्ध झाल्याने सर्व माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा मिळेल आणि त्यांना सुद्धा अशाच प्रकारे भ्रष्टाचार भ्रष्ट अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी एक प्रकारची प्रेरणा मिळेल, एवढंच.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.